आजच्या स्नेहसंमेलनाचे अध्यक्ष माननीय के आर दळवी सर, शालेय समिती चेअरमन, प्रमुख पाहुणे खोत सर, भंडारी एज्युकेशनचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर, प्रशासकीय अधिकारी, मुख्य प्रशासकीय अधिकारी आणि कळसुली शिक्षण संघाचे अध्यक्ष माननीय पुरुषोत्तम सदाशिव दळवी आणि सन्माननीय व्यासपीठ. वार्षिक संमेलन हा खरं म्हटलं तर विद्यार्थ्यांचाच सण आहे. वर्षभरात मिळवलेलं प्रावीण्य, मग ते परीक्षेमध्ये असो, स्पर्धेमध्ये असो, पण ती बक्षिसं सगळ्यांनाच मिळत नाही. ज्यांना मिळाले नाही तसं सगळ्यांनी सांगितल्याप्रमाणे हेच मी सांगेन, प्रयत्न करायचा आहे. पण अशा समारंभाला पालकांची उपस्थिती असणं जास्त गरजेचं आहे. गेले ते दिवस मुलं काय आणतात ते ठेवायचं, ते मला वाटतं सर्टिफिकेट पण बघत असेल की नाही मला संशय, असं नाही चालायचं. नुसतं मुलांना दोष देऊ नका, पालक त्याला जास्त जबाबदार आहेत. गेली चाळीस वर्ष मी शाळेमध्ये येतोय, अजूनही मला विद्यार्थी असल्यासारखं वाटतं, पण ही परिस्थिती सुधारायची गरज आहे. कारण काय की म्हणून आग्रहाने मी यांना सांगितलं की आपल्याला आदर्श पालक याचं एक बक्षीस सुरू करूया. नुसतं बक्षीस दिलं त्यांना मिळालं, आमका थोडाच मिळाला असं म्हणू नका. तुम्ही जर नांगी टाकायला लागला तर मुलं काय करणार आहेत? तर मुलाच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवा. सगळ्याच गोष्टी तुमच्या मनासारख्या होणार नाही, सगळी मुलं सारखी नसतात, पाचही हाताची बोटं सारखी नाहीये तसं आपण नुसतं म्हणतोय, पण त्याचा विचार करत नाही. त्याने शिक्षणामध्ये पहिला नंबर मिळवला किंवा नव्वद टक्के मार्क मिळवले, पण तुमच्या मुलामध्ये असलेले सुप्त गुण ते तुम्ही हेरून त्याला त्याला त्याच्याप्रमाणे त्याला मदत करायला पाहिजे. आणि तसा असा सगळा क्रायटेरिया लावून आपण हे आताचं बक्षीस दिलेलं आहे. ह्याच्यामध्ये आणखी सुधारणा आम्ही करू, काही सूचना असतील तर तशा तुम्ही देऊ शकता. आजचे सूत्रसंचालन करणारे आनंद सावंत सर, त्यांनी खरोखरच फार मेहनत घेतलेली आहे. दर प्रत्येक कार्यक्रमाला त्याच्यामध्ये ते सुधारणा करतायत, ही अभिमानाची गोष्ट आहे. आणि त्याच्यासाठी मी तुम्हाला सर्वांना एकदा त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा म्हणून सांगतो. आज आपल्या कार्यक्रमाला प्रभाकर भोगले उपस्थित आहेत.
ते माझ्या पुढच्या बॅचमध्ये लायब्ररी ही गोष्ट आमच्या मुख्याध्यापकांनी त्यांना दिली, तुम्ही लायब्ररी सांभाळायची. त्यांनी काय केलं, वेळात वेळ करून तिथली असलेली पुस्तकं वाचायला सुरुवात केली. त्याचं फलित त्यांना आज मिळते. गाव गाथा गजाली, चम धोंडी चंपा, ही म्हणजे तुम्हाला माहित असलेली, बाकी अशी बरीच आहेत, पण मुलांना नॉर्मली माहित असलेल्या गोष्टी ह्या त्यांनी लिहिलेल्या आहे. इतकी साधी गोष्ट नाहीये. आपल्या कळसुली शिक्षण हायस्कूलचा विद्यार्थी एवढा मोठा लेखक होतो आणि मालवणी भाषेला त्यांनी प्रतिष्ठा दिलेली आहे. म्हणजे आता मगाशी म्हटल्याप्रमाणे आनंद आहे, प्रत्येक सिरियलमध्ये मालवणी लागतात. मच्छिंद्र कांबळे मला वाटतं यांचाच नंबर आहे. सरांनी एवढी मेहनत घेतलेली, अजूनही येत आहेत, अजूनही चालू आहेत कामं. परवा पण पवार सरांनी नाटक केलं त्यांचं, म्हणजे असं काय की अशा प्रकारे आपण पण करू शकतो. म्हणजे कळसुलीतला जे विद्यार्थी तिकडे जाऊ शकत नाही असं नाही. आता आपले रमाकांत शिवराम दळवी यांनी सांगितलं तुम्हाला, असे कितीतरी लोक आहेत पण जे आमच्या संपर्कात आले तेव्हा आम्ही त्यांच्याबद्दल काही बोलू शकत नाही. ही अर्थात आमची चुकी नाही आहे. इतकं सगळं चाललेलं आहे. आता ह्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये आपण बघतो, जास्तीत जास्त गोष्टी तुम्हाला समजलेल्या आहेत, त्याच्यावर मी आता परत बोलत नाही, कारण मला तुम्ही बहुतेक दिवसाला एका दुसऱ्या काहीतरी मेसेज टाकत असतो मी, तुम्ही पण कंटाळला असाल त्याच्याबद्दल. पण आपलं ज्ञान जे आहे ते अपडेट करणं जास्त महत्वाचं आहे. सरकारचं धोरण वारंवार बदलत आहे.
तीन दाब ना.
एकदा त्यांनी परीक्षा बंद करा म्हणून सांगितलं, नववी पर्यंत परीक्षा बंद झाली, कारण सरकारचा आदेश म्हटल्यानंतर विचारणार कोणाला. पण तुम्ही मला सांगा, तुम्ही विद्यार्थी होतो, मी विद्यार्थी होतो, हे विद्यार्थी आहेत, वार्षिक परीक्षा नसेल तर आपण अभ्यास करणार का? नाही केलं तरी पास होतं. मग त्यांचा पायाच कच्चा झाला तर दहावीला परीक्षा घेऊन तुम्ही काय करणार आहात त्याच्यात? कसं होणार? अख्खी पिढी बर्बाद झालेली आहे वीस पंचवीस वर्षात अशा पद्धतीने. असं माझं मत, वैयक्तिक मत आहे. मी शासनाच्या बद्दल बोलणं जास्त बरोबर नाही. आज त्यांचं चाललंय समूह शाळा किंवा पानशेत धोरण. पानशेत धोरण काय आहे किती पालकांना माहिती आहे? पानशेत हे धरण जे कुठलं पुण्याचं ते तो गाव, तिथे त्याने एक शाळा सुरुवातीला म्हणून एक मॉडेल म्हणून बनवले. तिथे मध्ये पंचवीस किलोमीटरच्या ह्याच्यातले विद्यार्थी येतील, तिथे ते शिकतील, त्यांना सगळ्या सुविधा मिळतील आणि त्यांना पालकांना प्रवास भत्ता दिला जाईल. आपण खाण्या जेवणाचं काय, पालक जर मुलं आणून पंचवीस किलोमीटरवरती सोडायला लागले किंवा पन्नास पाचशे रुपयामध्ये प्रवास भत्त्यामध्ये भागलं नाही, लहान लहान मुलं आहेत त्यांना पोचवायचंय, त्यांच्यावर यायचंय, आणायचंय, मजुरी कोण करणार? हा विचार कोण करणार? आता समूह शाळा याचं चाललंय. खेड्यातल्या शाळा आता ते धोरण होतं, आजही तीच परिस्थिती. आता बऱ्याच ठिकाणी कनेक्टिव्हिटी आहे, रस्ते झाले, वीज आली, सगळं ठीक आहे, पण आपली पाचवीला येणारी मुलं केवढी लहान आहेत, त्यांना नदी नाल्यातून पोचवायचं आणि आणायचं. समूह शाळा म्हणजे मध्यवर्ती ठिकाणी एक शाळा, तिलाच डेव्हलप करायचं, बाजूच्या शाळा बंद करायच्या. तुम्ही सांगा म्हणजे किती आपली मुलं करतील, त्याच्यामध्ये मुलींची पहिली कॅज्युअलिटी होईल, पहिल्या मुलींचे शिक्षण बंद होतील. हे जे चाललेलं आहे ते काय मला चुकीचं वाटतंय, पण आता काय आहे की आपण याच्याबद्दल काय बोलू शकत नाही. काळाबरोबर आपल्याला चालायलाच लागेल. आणि आपण ही आता इमारत जी बांधायला घेतली ते मला वाटतं योग्य वेळ निवडलेली आपण, कारण मगाशी सरांची बोलत होतो खोत सरांची, ते म्हणाले तुमची शाळा ही मध्यवर्ती आहे, उद्या सरकारला जर मध्यवर्ती शाळा करायची असेल तर कळसुली हायस्कूल करायला लागेल. पण म्हटलं काय खरं आहे का? आपण एकाला ठरवतो आणि मध्ये कोणतरी राजकारण घुसतं, माझी शाळा करा, मग सगळा काटे राहतात बाजूला आणि त्या शाळेला दिलं जातं. ही परिस्थिती आहे. असो, जे असेल ते असेल, आम्ही तर प्रत्येक गोष्टीला तोंड द्यायला तयार आहोत. म्हणून हे एवढं मोठं काम आपण आता घेतलेलं आहे. मग अशी खर्चाबद्दल बोले पवार सगळ्या सांगितलं आपल्याला की आम्ही गणवेश देतो, पास देतो, स्कूल बस प्रवास द्या, ते फुकट प्रवास देतो वगैरे. या गोष्टी ज्या आहेत या तुम्ही जमा करता, गणेश भेट योजना वगैरे आहे किंवा आमचं दिनदर्शिका आहे, हे दोनच मेन सूत्र आहेत की याच्यामध्ये आपल्याला पैसे जमा होतात, पण ते होतात ते पुरेसे नाहीत. आणि त्यामुळे सगळ्या धोरणाचा पुन्हा विचार करण्याची वेळ आलेली आहे. म्हणजे आमचं जे काही नियोजन आहे कळसुली हायस्कूलचं मध्ये आपण काय केलं की सेमी इंग्लिश चालू केलं, त्याच्यामुळे वीस पंचवीस मुलं आपल्या अकरावीतून जायला लागली बाहेर, पण त्यांचं भवितव्य त्याच्यामध्ये होतं. I टीला डिमांड होता, अजूनही आहे, पण उद्या आर्टिफिशियल हे काय आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स काय, ए आय, एखादी गोष्ट कॉम्प्युटरला दिली की तो कादंबरी पण लिहू शकणार आहे, चित्र काढू शकणार आहे. मग तुम्ही आम्ही काय करायचं? आय टीच्या नोकऱ्या कुठे गेल्या? काहीही होऊ शकतं. त्याच्यासाठी आपली मुलं पायाभूत भक्कम होणं गरजेचं आहे. पालकांनी याचं नॉलेज, हे या मुलांना मी सांगून हे काय उपयोगाचं आहे, कोणाला काय संबंध नाही का त्यांना? पालक येत नसेल तर कसं होणार आहे? पालकांना पण एक त्या गोष्टी समजणं कठीण आहे, पण त्यातल्या त्यात आपण आपण समजू शकतो की काहीतरी असं चाललेलं आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण गेली चार वर्ष येत आहे, म्हणजे प्रायमरी पासून, म्हणजे जसं काही नर्सरी पासून तुमचं पंधरावी पर्यंत शिक्षण एकच छत्री व्हायला पाहिजे असं त्यांचं त्यावेळेला म्हणणं आहे. त्याच्यामध्ये आता आणखी काय बदल होतो मला माहिती नाही, पण आज ना उद्या हे नक्कीच येईल, कारण का पस्तीस वर्षामध्ये हा जो आपला जो पॅटर्न आहे तो बदललेला नाही, त्यामुळे तो बदलायला लागेल आणि इंटरनॅशनल लेवलचं शिक्षण व्हायला पाहिजे असं पंतप्रधानांचं म्हणणं आहे आणि ते बरोबर आहे. कारण आपली मुलं कॉम्पिटिशनमध्ये टिकण्यासाठी आम्ही नुसती खेड्यातून आलो म्हणून सांगून कोण आम्हाला माफ करणार नाहीये, आपल्याला ते कॉम्पिटिशन करायलाच लागेल. मुंबईमध्ये महानगरपालिकेच्या शाळांना सगळीकडे बोर्ड लागले मुंबई पब्लिक स्कूल रंगरंगोटी केली आहे. असं वाटतंय की हो मी इंटरनॅशनल स्कूलमध्ये जातोय. आतमधलं जे रॉ मटेरियल आहे, विद्यार्थी आहे, त्यांचे पालक कोण आहेत? मोलमजूर करणारे, म्युन्सिपाल्टीची मुलं कोण असतात? ज्यांना कुठे फी भरणं परवडत नाही, अभ्यासावरती जास्त देत नसतं, पोरं पास होत राहतात, अशा मुलांना आम्ही एकदम पब्लिक काय नाही शिक्षकाची व्यवस्था केली आहे, कोणतरी देणगीदार शोधलेला आहे, केलेलं आहे. पण आपला जो आता जी पद्धत आहे का शिक्षणाची, पालकांचा लक्ष नसेल तर मुलाची डेव्हलपमेंट होणार नाही. मातृभाषा वगैरे शिक्षणचं आपण नंतर बोलू तितकं कमी आहे. त्यामुळे या गोष्टीचं सुद्धा आम्हाला इथे आता जर आम्ही पदाधिकारी असलो ट्रस्टीमध्ये तर आम्हाला या गोष्टीचं भान ठेवायला लागतं. बऱ्याच लोक सजेशन करतात की तिकडे अमका आहे ते असं करूया, पण आमच्या तळघालातल्या मुलांचं काय करायचं? आता त्यांनी सांगितल्याप्रमाणे ती तीनशे बावन्नचा पट आहे आपला. आज मुलं घटत आहेत, आता घटत आहेत त्याला कुटुंब नियोजनसारखे जे प्रकार आहेत ते आहेत, जबाबदार आहेत. आज बघा तुम्ही, माझ्या मधलीवाडीमधून इतकी मुलं येत होती, आज दोन मुलं पण नाही येत शाळेमध्ये. मुलांना कॅचमेंट एरियामध्ये मुलंच नाही तर येणार कुठून? म्हणजे आहे ते आहे, पण सरकारने जर नियम केला असेल की तुकडीला तुम्हाला मिनिमम तीस मुलं पाहिजे किंवा साठ, दोन तुकड्याला साठ साठ नाही पासष्ट पाहिजे, असं जर व्हायला लागलं तर मुलं आणायची कुठून? हा क्रायटेरिया बदलायला पाहिजे. मी एक बदलून दुसरं बदलणार तर कसं इक्वेशन होणार? हा प्रश्न आहे ना. तर याचा सुद्धा विचार व्हायची गरज आहे. सरकार करेल, नाही केलं तर आपल्याला ते करायला लागेल. या वर्षी आपल्या बऱ्याच तुकड्या कमी झालेल्या आहेत, अकरावी सहित. त्यामुळे त्याचा परिणाम काय होतो ते बघायला लागेल. आपण सेमी इंग्लिश केलेलं आहे, संगणक शिक्षण दोन हजार एक पासून चालू केलेलं आहे. पण या गोष्टी आपल्याला तुकडी वाचणं सोडा, वर्ग वाचवणं महत्वाचं होणार आहे. कारण त्या वर्ग जो वर्गामध्ये वीस पेक्षा कमी मुलं असतील तो वर्गाला अनुदान मिळणार नाही. आज आपल्याला अनुदान मिळत आहे शिक्षकांचा पगार आणि वेतनेतर अनुदान जे आहे ते साडेबारा टक्के होतं पूर्वी, मध्ये अजिबात दिलं गेलं नाही, मध्ये साडेनऊ झालं, आता साडेचार झालं. आता म्हणतात पैसे हातात असतील तेवढे देऊ, कारण आम्ही मंजुरी पत्र बघितलेले आहे, परवानगी पत्र, त्याच्यामध्ये त्यांनी लिहिले आहे शासन पैसे असले तर वेतनेतर अनुदान देईल. त्यांनी आपल्याला स्वतः कुठे बांधून घेतलं नाही. अशा वेळेला वीसापेक्षा कमी मुलं झाली तर ती तुकडी बंद होईल. ती चालवण्यासाठी शिक्षक नेमायला लागेल, जो त्याचा पगार संस्थेला द्यायला लागेल. आज आमचे शिक्षक आणि आम्ही अर्धा अर्धा खर्च करतो आहोत, हे असं किती वर्ष चालायचं? त्यामुळे जे काय आदर त्यांचे नियम आहेत ते आपल्याला पाळायलाच लागतील, पण ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला हिशोबात धरायला लागतील. आता शाळा आपल्याला इमर्जन्सी बांधायला लागली की ही जी मधली शाळा आहे त्या शाळेला मी अठ्ठावन्न वर्षापूर्वी आलो एक नंबर शाळेमधून, म्हणजे आता म्हटलं ते रमाकांत सिक्स्टी एकोणीसशे पासष्ट मध्ये आलो मी तिथे.
म्हणजे आता त्या इमारतीला अडसष्ट ते एकोणसत्तर वर्ष झालेली आहेत. शासनाचा नियम आहे की जसं माणसाला एक आयुर्मर्यादा आहे, साठ वर्षानंतर रिटायर व्हायचं, अठ्ठावन्न वर्षांनी रिटायर व्हायचं, तसं शाळाला सुद्धा इमारतीला सुद्धा निवृत्त करावं लागतं आणि ते करायला झालेलं आहे. शासनाची परवानगी नसेल तर अशा इमारतीमध्ये मुलं बसवता येत नाहीत. म्हणजे हे आता जे आपण बांधायला घेतलेलं आहे ते त्याच्यासाठी काम केलेलं आहे. आणि हे काम झाल्यानंतर आता सर पण म्हणा, मी म्हणत होतो पन्नास वर्ष तरी व्यवस्था झाली, ते म्हणते का इतकं मजबूत करताय तुम्ही की शंभर वर्ष पण बघायला नको आहे. मुलं किती जरी असली तरी शाळा ही आपल्याला चालवत ठेवायलाच लागेल, कारण माझे बालबंधू आहेत सगळे, त्या त्यांची काळजी कोण घेणार? आमची त्या काळाने आमच्या पूर्वजांनी काळजी घेतली म्हणून आम्ही तुमच्यासमोर आज दोन शब्द बोलू शकतोय. याच्यामध्ये काही पर्याय नाही, हे करायलाच लागेल. बाहेरची मुलं आणायची की नाही हा जो प्रश्न आहे तो आम्ही बसून ठरवणार आहोत काय करता येते आपल्याला, पण पुढची गोष्ट ताबडतोब करता येत नाही. हा जो आहे तो आहे एकामेकाच्या विश्वासाचा प्रश्न आहे आणि मुलांच्या भवितव्याचा मोठा प्रश्न आहे. तितकं तडकाफडकी कुठचं नाही, त्यांना झेपत नाही. तर एका कोणतरी पालकांना म्हटलं होतं पुस्तकाच्या कुठच्या तरी, तुमका झेपत नाही तर करताच कशा, आणि त्याचाच मुलगा पस्तीस टक्के मिळत नव्हता म्हणून आमच्याकडे आणून घातला आणि पंचावन्न टक्के मार्क मिळून गेला. म्हणजे एवढ्या चांगल्या प्रतीचा जर अभ्यासक्रम मिळत असेल तर पालक तिथे घालणारच. उद्या खेड्यामध्ये मुलं पाठवण्यामध्ये जो फायदा आहे तो पालकांना माहिती आहे, उगाच नाही कोणीकडे आणून टाकणार. शहरामध्ये ह्या लहान लहान मुलांना पाठवणं आणि त्याच्यापेक्षा खेड्यामध्ये पाठवणं आणि चांगल्या प्रकारचं शिक्षण मिळणं सगळ्याच. आता बघा तुम्ही इतकी मेहनत घेताय क्रीडा याच्या क्षेत्रामध्ये, किती आपली मुलं आहेत बघितलं तर आता वाचलं, आता याच्यावरून बघितलं असेल तुम्ही अहवाल किती लोक वाचतात मला माहिती नाही, जे मेंबर आहेत त्यांनाच अहवाल जातो आणि बऱ्याच वेळेला आम्ही ग्रुपवरती पण टाकतो, पण मला वाटतं किती लोक वाचत असतील, पण त्याच्यावर अंदाज असेल तुम्हाला की मुलं काय काय करतायत. त्यामुळे आणि नुसतं म्हटल्याप्रमाणे आता आमच्या सेक्रेटरी सांगितलं, नुसतं एज्युकेशन महत्वाचं नाहीये, तर त्याच्याबरोबर सर्वांगीण विकास होणे जास्त महत्वाचं आहे. आणि हे तुम्हाला जेव्हा समजेल त्यावेळेला तुमची पुढे मुलं येतील. नोकरीच्या इतक्या संध्या आल्या गेल्या वर्षभरामध्ये, निवडणूक जवळ येते म्हणून इतके मेसेजेस पाठवले आपले यशवंत रेडकर साहेब तिंबिरातून त्याच्याकडे, त्यांचं इथे आपण लेक्चर डिसेंबरमध्ये घेतलं, त्याच्यानंतर त्यांनी माझ्याकडे रेग्युलर पाठवायला सुरुवात केली की तुमच्याकडे काहीतरी हालचाल होते करा. एकाचाही रिस्पॉन्स नाही. आम्ही म्हटलं एक पंचवीस मुलं तुम्ही आम्हाला द्या, नुसते अर्ज करा, मार्गदर्शनासाठी आम्ही व्यवस्था करतो कणकवलीतून. आपल्या अच्युत देसाई वगैरे यांनी पण सांगितलं आम्ही कमी मार्गदर्शन करतो, एकानेही कळवलं नाही. आता परवा एक आली ती कुठची कोर्टामध्ये हमाल आणि शिपाई, हमाल म्हटलं की आपल्याला जरा भीतीच वाटते अगोदर, कोर्टातला हमाल होतो तो रेल्वेचा नाही, म्हणजे बोजाबा मला छापातो नाही पन्नास किलो असं नाही. वयोमर्यादा अडतीस वर्ष, पात्रता काय? दहावी पास. पगार किती? अठरा ते एकोणपन्नास हजार. किती लोकांनी अर्ज केलं मला माहिती नाही. आम्ही जर अर्ज पण करायचा असेल माझा हरी नाही होणार, खाटल्यावर आता आणून नाही देणार. हे काय आवडे म्हणून संत तुकाराम म्हणून गेलो नाही आम्ही. तुम्ही काहीच करणार नाही होणार. पण मध्ये आम्ही काही मुद्दा आमच्या ग्रामपंचायत सदस्य वगैरे त्यांना विनंती केली, म्हटलं तुम्ही बराच फिरता गावामध्ये, योगा करा. काय नाही आमच्या काय जमतला ते का नाही होत. अरे वडील पालक जर असं म्हणायला लागले की माझ्या मुलाला काय जमणार नाही म्हणून, काय परिस्थिती आहे, कुठची पोस्ट आहे हे बघायला पाहिजे की नाही. एमपीएससी आणि युपीएससी पण सर्व सगळेच कलेक्टर नाहीत ना त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये सगळी श्रेणी आहेत. पण हे सांगून सुद्धा जमत नसेल तर काय करणार, कशा पद्धतीने? म्हणजे घोड्याला पाण्यापर्यंत नेला, पिणार कोण? ते बोलायचं तर मी आता बोलत नाही त्याच्याबद्दल. पण आपण ही इमारत बांधायला घेतली आहे, हे मंजुरी जी आहे ती तळमजला आणि पहिला माळा, सहा खाली आणि वरती सहा, हे शासनाच्या धोरणाप्रमाणे बांधकाम चाललंय. तुम्ही जाऊन बघा पिलर केवढे आहेत, लोखंडाची साईज काय आहे ती, त्याच्या वर्ग केवढे मोठे आहेत. अहो, आज रात्री पण तुम्ही भाषण करताना सांगा लोकांना जाऊन बघा ती इमारत काय चाललंय ते. याच्यामध्ये दोन कोटीचा खर्च आहे, जीएसटी आपल्याला पण लागू आहे, याला द्यायला लागते आपल्याला अठरा टक्के, एटीन पर्सेंट वन एक. तेवढं जर काम झालं तर आपला इमारतीचा बहुतेक बाजूच्या इमारती आहेत त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला जास्त वापर करायला लागणार नाही. पण योगायोग असा आहे की जर आपण वरती घेतली, म्हणजे आपला बांधकाम वरती पण घेतलं आपण, तर एका वेळेला सगळी मुलं तिथे ऍडजस्ट होईल. बारा रूम आहे तिथे, बारा, आणि आपल्याला आजच्या दिवसाला एकोणीस रूम लागत आहेत. त्यामुळे सगळी व्यवस्था चांगल्या प्रकारे होऊ शकेल. ज्या माजी विद्यार्थी तेच नव्वद टक्के ग्रामस्थ आहेत, मी तुम्हाला किती वेळ परत परत सांगतोय ते, ज्यांना द्यायचं आहे त्यांनी कोणी नाही म्हटलेलं नाही. म्हणजे आम्ही गणेश चतुर्थीला फिरलो, कोणी नाही म्हटलं नाही, देऊया देऊया बरोबर आहे ना, पण हातात आल्याशिवाय चहाचा आनंद ठेवायचा आणि शेजारणीकडे साखर मागायची आमची पद्धत नाही. जे पे जमेल अंदाजे तेवढंच होणार. त्यामुळे आम्ही प्रथम पहिला ग्राउंड फ्लोअर बांधायचा ठरलेला आहे. तुमच्या आमच्या सगळ्यांचं नाक तुमच्या आमच्याच हातात आहे हे लक्षात घ्या. आणि त्याप्रमाणे ज्यांना शक्य असेल त्यांनी यथाशक्ती जे काय असेल ते करा. पण एक महत्वाची गोष्ट करा की आजच्या तारखेला साडेतीन हजार माजी विद्यार्थ्यांपैकी आपल्याला संबंधित असलेले हजार बाराशे विद्यार्थी आहेत. बाकीच्या विद्यार्थ्यांपर्यंत होत नाही, तुमचं आमचं काम आहे, ते येत नाहीत, त्यामुळे आम्ही त्याच्यावर पोहोचू शकत नाही. पण तुम्ही आम्ही वैयक्तिक भेटू शकतो. दुसरा एक आपण एक वाढदिवस साजरा कमिटी करतो. वाढदिवस ज्या मुलांचे आहेत त्यांचा दर दिवस यादी दिली जाते.
त्या यादीमध्ये मी किती वेळा तरी विनंती केलेली आहे की तुम्ही काय करू नका, तुमच्या ह्याच्यामध्ये जे कोण नातेवाईक आहे, म्हणजे कदाचित नणंद दिलेली दुसऱ्या गावात दिलेली असेल, तिचा फोन तुमच्याकडे नाही आहे, कसं शक्य आहे? असणार एका दुसरा पत्र टाकून नसेल, ठीक आहे, एकानेही दिलेला ना, एकाही देत नाही. तुम्ही देणार नसाल तर ह्या माहेरवासिनींचं मी बघितलंय, जेव्हा त्यांना समजलं की सर मला तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात, निदान पाच हजार तरी त्यांनी पाठवलं, त्याला वेळ लागतो, मला समजतंय, कारण का मला संध्याकाळी बोलायचं नाही म्हणून मी आता बोलतो, आता बोलणार नव्हतो. तुम्ही मला माहित आहे की लिमिटेड माणसं आहात, पालक कमी आहेत, शिक्षक आहेत, मी काय बोलतो ते सगळ्यांपर्यंत पोहोचणार नाही आहे, पण हे तुमचं आमचं सगळ्यांचं काम आहे बोलायचं. तर अशांचे मोबाईल नंबर तुम्ही आम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड करतो, म्हणजे त्यांच्यापर्यंत तो मेसेज जाईल की बाबा कशा पद्धतीने काय करायचं आपल्याला, आम्ही बघतो फॉलोअप काय करायचं. त्यांना द्यायची इच्छा आहे, मला वैयक्तिक फोन करतात बऱ्याचशा माहेरवासिनी, सर किती वर्षांनी, चाळीस वर्षांनी आमका समजला, म्हणजे आम्ही जेव्हा त्यांना ग्रुपमध्ये ऍड केलं तेव्हा त्यांना द्यायची इच्छा आहे, पण तुम्ही दिलत नाही आणि उद्या जेव्हा बोर्ड लागतील तिकडे देणगीचे, त्याच्यामध्ये नाव नाही मिळालं तर तुमका दोष देते, आमका नाही. कारण काय, तुम्ही त्याचा रेफरन्सच नाही तो, असं काय काय बाबा पैसे मागते म्हणून देत नाही का नंबर, असं काय काय का? किती लोकांचे मागितले? आज साडेआठशे लोकांचे मोबाईल माझे विद्यार्थी माझ्याकडे आहेत ग्रुपमध्ये, आणि अडीचशे ते तीनशे माहेरवासनी वैयक्तिक आहेत नाव. अशामध्ये फक्त तीनशे तीस लोकांनी देणगी दिलेली आहे, म्हणजे आमच्या कॉन्टॅक्टमध्ये त्यांनी तरी का नाही दिली? आणि किती रक्कम दिली? साठ लाख रुपये, म्हणजे सरासरी वीस हजार रुपये येत आहेत. म्हणजे तुम्ही मला दोन आणि तीन कोटीचं का बोलताय, पाच आणि सहा कोटी पण जमा करू शकता. अख्खी वन प्लस थ्रीची बिल्डिंग चार माळ्याची बिल्डिंग होऊ शकते. म्हणजे काय करतोय आपण, कोणाची वाट बघतोय आणि कोणाचं? मी काय म्हणतो, दुसरा काय करतो ते तुम्ही कशा बोलतोय, तुम्हाला काय जमते ते करा ना, त्यांना सुधारा पाहिजे, मी नाही सुधारलेलं आहे, कसं होणार? दुसरा तुमची अपेक्षा करतो, एक बोट दाखवतो तर चार बोट ते आपल्याकडे आहेत ना. जास्त वेळ होतोय, तुम्ही निर्णय तुमचा तुम्ही घ्यायचा आहे. आम्ही जे काही शक्य होईल पेलण्यासारखं असेल तेच करणार आहोत, आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य आहे ते असंच राहू दे. गावच्या देवाचे तर आम्हाला आशीर्वाद आहे, ग्रामस्थांचा तो सुद्धा पाहिजे आणि आहे, म्हणजे एकूण बोलल्यावर असं दिसतं. त्यामुळे सर्वांना एकदा विनंती, हात जोडून विनंती करून मी माझं दोन शब्द पूर्ण करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. तुम्ही म्हणत असाल की सर खूप बोलले, पण ते तळमळीने ते बोलतायत, कारण त्यांना या शाळेविषयी, संस्थेविषयी आणि इथला पालकवर्ग, विद्यार्थी वर्ग त्यांच्याबद्दल.